तर आपण पाहतोय सामवरती निकालाचे हे सर्व सविस्तर अपडेट्स. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी आज निकाल लागणार आहे. साध्वी प्रज्ञा सिंह, लेफ्टनंट कर्नल पुरोहित यांच्यासह सर्व आरोपी कोर्टात हजर झालेले आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण या ठिकाणी पाहतोय एनआयए विशेष कोर्टामध्ये खटल्याचा निकाल आज लागणार आहे आणि यासाठी कर्नल पुरोहित आणि प्रज्ञा सिंह ठाकूर देखील कोर्टात दाखल झालेले आहेत. त्यांना खरं तर भाजपनं तिकीट सुद्धा दिलेलं होतं आणि त्यामुळे त्या मोठ्या प्रमाणात चर्चेतही आलेल्या होत्या. त्यावरून भाजपवर टीका सुद्धा झालेली होती. मात्र निकाल देणारे न्यायाधीश सुद्धा आता कोर्टात आले असल्याचं कळतंय. न्यायाधीश आणि हे सर्व आरोपी आता कोर्टात हजर आहे, त्यामुळे अगदी काही क्षणांमध्ये अगदी काही क्षणांमध्ये निकाल आपल्या हातात येणार असल्याचं कळतंय. थोड्याच वेळात एनआयए विशेष न्यायालयामध्ये फैसला होणार आहे. तब्बल सहा जणांचा मृत्यू, सहा निष्पाप जणांचा बळी नेमका का घेतला, कुणी घेतला आणि त्या संदर्भात काय शिक्षा दिली जाते हे बघणं महत्त्वाचं. तर साध्वी प्रज्ञा ठाकूर बॉम्बस्फोटाचा कट रचल्याचा प्रमुख आरोप त्यांच्यावरती आहे. स्फोटातील बाईक साध्वी प्रज्ञा यांच्याच मालकीची होती. खरं तर आज साखळी बॉम्बस्फोट होता बघा, अनेक ठिकाणी हा बॉम्बस्फोट झालेला. स्फोटासाठी वाहन हत्यारं उपलब्ध करून देण्यात आली आणि साध्वी प्रज्ञा यांनीच ही हत्यारं उपलब्ध केली असं सांगितलं जात आहे. मालेगाव बॉम्बस्फोटाचे मास्टरमाइंड मात्र कर्नल प्रसाद पुरोहित आहे असा त्यांच्यावर आरोप आहे. कट रचण्यासाठी त्यांनी बैठका सुद्धा घेतलेल्या आणि स्फोटक आणि हत्यारांची व्यवस्था सुद्धा त्यांनीच केली अशी देखील माहिती आहे. तर या संदर्भात अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, एनआयए कोर्टामध्ये निकाल तर लागणार आहे, मात्र वकील अर्थातच न्यायाधीश सुद्धा त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि सर्व आरोपी सुद्धा. काय अपडेट या संदर्भात?
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी या ठिकाणी आज निकाल होतो आणि या ठिकाणी लाहोटी जे न्यायमूर्ती आहेत, विशेष एन I A विशेष सत्र न्यायालयाचे जे न्यायमूर्ती आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. थोड्या वेळातच या ठिकाणी निर्णयाचा निकाल आहे तो वाचन आहे ते आता सुरू होईल. या ठिकाणी सातही आरोपी आहेत ते या ठिकाणी कोर्टरूममध्ये उपस्थित आहेत. सतरा वर्षानंतर काय निकाल येतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दोन हजार आठ साली जो बॉम्बब्लास्ट झाला यामध्ये साध्वी प्रज्ञा असेल, मेजर उपाध्याय, पुरोहित, सुधाकर द्विवेदी, सुधाकर चतुर्वेदी याशिवाय सात आरोपी आहेत. त्या आरोपींवर या ठिकाणी ठपका ठेवण्यात आला होता की या सर्वांनी या ठिकाणी ह्या बॉम्बब्लास्ट घडवून आणला. त्या संदर्भात या संपूर्ण जेव्हा प्रकरण घडलं त्यानंतर ए टी एसने या संपूर्ण प्रकरणाचा तपास केलेला होता. त्यानंतर हे प्रकरण एन I कडे गेलं आणि त्यानंतर आता हे दोन हजार तेवीसमध्ये संपूर्ण सुनावणी बंद झाली आणि त्यानंतर आता या ठिकाणी आज या निकाल आहे तो मिळणार आहे. त्यामुळे या निकाल काय होतो याकडे सरांचं लक्ष आहे. साध्वी प्रज्ञा यांच्या गाडीचा वापर बॉम्बब्लास्टसाठी करण्यात आला असा आरोप करण्यात आलेला आहे. तर मेजर उपाध्याय आणि मेज पुरोहित यांनी या ठिकाणी जे आर डी एक्स आणि बॉम्ब बनवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे असा आरोप ठेवण्यात आलेला होता. इतर यामध्ये अभिनव मराठी ही जी अभिनव भारत संघटना आहे या संघटनेचा उल्लेख करण्यात आला होता. ही जी हिंदू संघटना आहे या संघटनेच्या माध्यमातून हे संपूर्ण प्रकरण घडवण्यात आलं, ब्लास्ट घडवण्यात आला असा आरोप करण्यात आला होता. त्यामुळे या संपूर्ण सतरा वर्षानंतरचा निकाल काय येतो याकडे साऱ्यांचं लक्ष. काही वेळातच या ठिकाणी निकालाचं वाचन आहे तो सुरू आहे. लाहोटी न्यायमूर्ती लाहोटी आहेत ते त्यांचं निकालाचं वाचन करणार आहेत. त्यामुळे या निकालाकडे साऱ्यांचं लक्ष आहे. सतरा वर्ष, या सतरा वर्षामध्ये बरेचसे काही प्रकार.
निश्चितच काही वेळासाठी गिरीश थांबवते. एक मोठी अपडेट समोर येते, तीही बघूयात. आपण पाहतोय मालेगाव स्फोट निकाल वाचनास आता सुरुवात झालेली आहे. बघा, अगदी काही वेळात स्पष्ट निकाल आपल्या हाती येणार आहे. निकाल वाचनास सुरुवात झालेली आहे. मालेगाव स्फोट प्रकरणी आता सरकारचा युक्तिवाद वाचून दाखवला जातोय. न्यायालयामध्ये या निकालाचं वाचन आता सुरू झालेलं आहे. बातमी अतिशय मोठी आहे. दोन हजार आठ मध्ये हा बॉम्बस्फोट झालेला होता आणि आता मालेगाव साखळी बॉम्बस्फोटा प्रकरणी निकाल वाचनाला सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम सर्व अपडेट Saamवरती तुम्ही बघू शकताय. आणि आता जर आपण बघितलं तर अगदी काही वेळामध्ये हा निकाल आपल्या समोर येईल. कर्नल पुरोहित यावेळेस कोर्टात हजर आहेत, साध्वी प्रज्ञा सिंह देखील कोर्टात हजर आहेत, न्यायाधीश कोर्टात हजर आहेत आणि आता सरकारच्या युक्तिवादाचं वाचन सुरू झालेलं आहे. महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, आज खरं तर हा निकाल अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या बॉम्बस्फोटामध्ये पहिल्यांदाच हिंदू दहशतवादाचा वा शब्दाचा वापर करण्यात आलेला आहे. त्यामुळे निकाल नेमका कसा लागतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.